chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित chaava या चित्रपटात आपण पाहिले आहे की ganoji shirke आणि त्यांचे भाऊ kanhoji shirke यांच्या दगाबाजीमुळे संभाजी महाराज पकडले गेले. या गद्दारांचे पुढे काय झाले हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. ganoji shirke यांच्या पत्नी राजकुंवरबाई शिर्के या संभाजी महाराजांच्या सावत्र बहीण, तर ganoji shirke यांची बहीण yesubai या शंभूराजांच्या पत्नी. एवढं घट्ट नातं असताना देखील ganoji shirke यांनी फक्त वतनासाठी गद्दारी केली. ganoji shirke यांच्या वडिलांपासून म्हणजेच पिलाजी शिर्के यांना देखील वतनदारी हवी होती. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारी बंद केली होती. ही वतनदारी पुन्हा आपल्याला मिळावी यासाठी शिर्के यांनी आपली बहीण yesubai आणि संभाजी महाराजांकडे आपलं मत मांडलं. मात्र महाराणी yesubai आणि छत्रपती संभाजी महाराज तसंच कवी कलश या तिघांनीही ही गोष्ट फेटाळून लावली आणि याच गोष्टीचा राग त्यांच्या मनात खदखदत होता. कवी कलश यांची संभाजी महाराजांसोबतची जवळीक देखील त्यांना सलत होती. पुढे मलकापूरमध्ये वतनदारीवरून देसाई आणि शिर्के यांच्यामध्ये वाद झाला असं म्हटलं जातं. हा वाद सोडवण्यासाठी कवी कलश यांना छत्रपती संभाजी महाराजांनी पाठवलं. त्यावेळी कवी कलशांवर देखील शिर्के यांनी हल्ला केला. वादविवादांमध्ये कवी कलशाची बाजू संभाजी महाराजांनी घेतली ही गोष्ट शिर्के यांना सलत होती. आपण घरातले असूनही आपली बाजू घेतली जात नाही ही गोष्ट शिर्के यांना सलत होती. यानंतर शिर्के कुटुंबाने उघडपणे मुघलांचा आश्रय घेतल्याचं म्हटलं जातं आणि याचमुळे त्यांनी आंबाघाटाचा रस्ता दाखवत संभाजी महाराज कुठे आहेत ही माहिती औरंगजेबापर्यंत पोहोचवली आणि पुढे काय झाले हे आपण चित्रपटात पाहिलेच. पण त्यानंतर ganoji shirke यांचे काय झाले हे चित्रपटात दाखवण्यात आलेले नाही. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि kanhoji shirke या गद्दारांना पाच हजारी मनसबदारी बहाल केली. तसंच शिर्के कुटुंबाला मुघल साम्राज्यात जागा देखील मिळाली. परंतु शिर्के आणि त्याच्या कुटुंबियांना मराठ्यांनी वाळीत टाकलं, त्यांच्याशी संबंध तोडले. सोळाशे सत्त्याण्णव मध्ये ज्यावेळी जुल्फिकार खाननं राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यात अडकवलं त्यावेळी ganoji shirke हे मुघल सैन्यात होते. त्यांनी खंडो बल्लाळ यांच्याकडे दाभोळ वतनाची मागणी केली. शेवटी खंडो बल्लाळ यांनी ganoji shirke यांना दाभोळचं वतन बहाल केलं. दाभोळच्या या वतनासाठीच ganoji shirke यांनी संभाजी महाराजांसोबत गद्दारी केली होती. बल्लाळ यांनी दाभोळचं वतन बहाल केल्यानंतर शिर्के यांनी राजाराम महाराजांची सुटका केली आणि त्यांच्या कुटुंबियांना देखील सुरक्षितरित्या बाहेर पाठवलं. पण यानंतर शिर्के यांनी औरंगजेबाशी शत्रुत्व ओढवून घेतलं. मध्यंतरीच्या काळात या दोघांची मनसबदारीत औरंगजेबाने वाढ केली होती. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर हे परत मराठ्यांकडे आले असं म्हटलं जातं. याची ठोस माहिती उपलब्ध नाही. पुढे त्यांचा मृत्यू त्यांच्या राहत्या घरीच नैसर्गिकरित्या झाल्याचंही म्हटलं जातं. पण त्यांच्या कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागली. गद्दार म्हणून त्यांच्या माथी लागलेला कलंक पुसला गेला नाही.
हिंदवी स्वराज्याशी केलेला विश्वासघात म्हणून इतिहासातला काळा डाग म्हणून गणोजी आणि kanhoji shirke यांचं नाव कायम राहिलं. पण या संदर्भात ठोस पुरावा नसल्याचंही म्हटलं जातं आणि म्हणूनच आपली जाणीवपूर्वक बदनामी केली गेली आणि आपल्या कुटुंबियांवर अन्याय झाल्याचं शिर्के कुटुंबियांच्या वंशजांकडून दावा केला जातो. कारण यापुढे छत्रपती शाहू महाराजांनी शिर्के कुटुंबातली मुलगी पत्नी म्हणून केली. जर आपल्या वडिलांच्या खून केलेल्या गद्दारांसोबत जर शिर्के कुटुंबीय खरोखरच गद्दार असते तर छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या वडिलांचा खून केलेल्या गद्दारांसोबत पुन्हा नातेसंबंध का जोडले असते, असा प्रश्नही यावेळी वंशजांकडून यावेळी उपस्थित केला जातो. तर मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.